Kopargaon नगरपालिका निवडणूक रणधुमाळी तेजीत आली असून राजकीय घडामोडींना वेग आला आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या आज शेवटच्या दिवशी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नगराध्यक्ष पदाचे काळे गटाचे अधिकृत उमेदवार काकासाहेब कोयटे यांनी आमदार आशुतोष काळे यांच्या उपस्थितीत शक्ती प्रदर्शन न करता आपला उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी भारती सागरे, तहसीलदार महेश सावंत व मुख्याधिकारी सुहास जगताप यांच्याकडे सुपूर्द केला आहे. यावेळी आमदार आशुतोष काळे व काकासाहेब कोयटे यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे.
तुम्हाला
दादा, आज पक्- पक्षाच्या वतीने नगराध्यक्ष पदाचा उमेदवारीचा अर्ज दाखल करण्यात आला आहे, काय सांगाल?
Kopargaon नगर परिषदची दोन हजार पंचवीसची सार्वत्रिक निवडणूक, त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार आदरणीय काकाजी कोयटे यांचा उमेदवारी अर्ज आज दाखल केलेला आहे. त्याचबरोबर बाकीचे नगरसेवक पदाचे उमेदवार यांचे पण उमेदवारी अर्ज दाखल करण्याचं काम चालू आहे आणि लवकरच आपण ते पूर्ण चित्र स्पष्ट होईल. आणि बाकीच्या गोष्टी आम्ही आता नारळ फोडण्याच्या कार्यक्रमाला त्या ठिकाणी बोलू, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि नगरसेवक पदाचे उमेदवार हे मता म्हणजे नगराध्यक्षपदाचे चांगल्या मताने येतीलच, पण जास्तीत जास्त नगरसेवक देखील त्या ठिकाणी निवडून येतील ही खात्री मला मनामध्ये आहे.
विचारता का बोलू?
काकासाहेब, आज आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला आहे, काय सांगाल?
माझा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेला आहे आणि मी किती मताने निवडून येणार एवढाच फक्त प्रश्न राहिलेला आहे. मी निवडून येणार हे तर विरोधी पक्षाने सुद्धा, भारतीय जनता पक्षाने सुद्धा मान्य केलेले आहे. स्नेहाताईच एका मुलाखतीमध्ये तुमच्या समोरच बोललेले आहे की काका आत्ता शहात्तर वर्षाचे आहेत आणि त्यांना एक्क्याऐंशी वर्षापर्यंत ते नगराध्यक्षपर्यंत राहणार आहे. एक्क्याऐंशी वर्षापर्यंत ते कसं काम करू शकणार? म्हणजे मी निवडून आलो हे त्यांनी कबूल केलेले आहे. मी खरं हा गृहीत धरलेलं आहे. त्याच्यामुळे आमचा विजय हा प्रचंड प्रचंड बहुमताने होणार आहे. आणि मी सुद्धा खरं तर मी निवडणुकीच्या प्रचाराला जेव्हा सुरुवात केली, आशुतोष दादांचं काम पाहून माझे सुद्धा सुखद धक्के बसले अनेक. विशेषतः मी गेल्या का काल प्र प्रभाग क्रमांक एक आणि दोनमध्ये फिरलो, त्या भागामध्ये नऊ इंच जाडीचे डांबराचे रस्ते केलेले आहेत, दोन दोन फुटाचे ड्रेनेज लाईन केलेली आहेत आणि अतिशय दर्जेदार काम, अतिशय क्वालिटीचं काम दादांनी केलेलं आहे. तीच परंपरा मला पुढच्या माझ्या कारकिर्दीमध्ये टिकवायची आहे.
अ, कोणतं विजन समोर ठेवून आपण या निवडणुकीत उतरणार?
व्हिजन माझे तर अनेक व्हिजन आहे. तो एक व्हिजन डॉक्युमेंट तयार करण्याकरता आम्ही गावातून काही फॉर्म भरून घेतलेले आहेत. गावातल्या मतदारांकडून जवळपास सहा हजार घरी जाऊन सहा हजार घर कुटुंबांचे फॉर्म्स आमच्याकडं आलेले आहेत. त्याचा आम्ही अभ्यास करतो आहे आणि त्याचा अभ्यास करून आम्ही व्हिजन डॉक्युमेंट तयार करणार आहोत. ज्या व्हिजन डॉक्युमेंटकरता आशुतोष दादांच्या नेतृत्वाखाली उपमुख्यमंत्री अजितदादांनी पाहिजे तेवढा निधी द्यायचं कबूल केलेलं आहे आणि त्या निधीचं योग्य नियोजन व्हावं याचसाठी मी या निवडणुकीत उतरलेलो आहे. यापूर्वी जे काही निधी येत होते त्याचं नियोजनच झालेलं नाही. विशेषतः स्विमिंग पूलचं उदाहरण तुम्ही बघता, स्विमिंग करता शासनाने एवढा निधी दिला, तो स्विमिंग पूल कुठं झोपडपट्टीत झाला गेला. क्रीडा संकुल आलं गेलं तर त्यांचं उत्तर होतं की ते तालुका क्रीडा संकुल आहे. मग तालुका क्रीडा संकुल काय संजीवनी कॉलेजच्या शेजारीच होऊ शकतं का? तुम्हाला पाहिजे तर यसगावमध्ये करायचं, माहेगावमध्ये करायचं, पोयगावमध्ये करायचं किंवा Kopargaon मध्ये करा. संजीवनी कॉलेजच्या शेजारीच होऊ शकतं का ते? एस टी स्टँड एवढं मोठं बांधून ठेवलं त्यांनी, निधी आणला, त्याचं कसल्याही प्रकारचं नियोजन नाही. म्हणजे एस टी स्टँड कसं नसावं याचं एक चांगलं उदाहरण म्हणजे Kopargaon चं बस स्थानक आहे. तुम्ही संगमनेरचं बस स्थानक बघा, सिन्नरचं बस स्थानक बघा, उलट्या बाजूने तोंड केलं आहे बस स्थानकाचं. आणि Kopargaon च्या सगळ्या विस्थापितांचे गाळे त्या बस स्थानकामध्ये बसू शकलेले असते. प्लॅनिंग नसल्यामुळे, नियोजन नसल्यामुळे हे जे काही Kopargaon उद्ध्वस्त झालेले त्यांना सगळ्यांना आपल्याला चांगल्या प्रकारे Kopargaon करायचं आहे.